हरिद्वार, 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 हर की पौडी हरिद्वार, गंगा माऊलीचे प्रातःकाल दर्शन. आजचे पंचांग विक्रम संवत 2082, अश्विन शुक्ल पक्ष, वार गुरुवार, तृतीया तिथी, नक्षत्र, आजचे नक्षत्र स्वाती नक्षत्र, योग वैकृती, करण गर, चंद्रराशी तुळा, राहू काल दुपारी 1:50 ते 3 वाजून 19 मिनिटापर्यंत. Har Har Gange Namami Gange, Har Har Gange Namami Gange, Shivshankar शोभे संगे. Har Har Gange Namami Gange, Shivshankar जय जय गौरी शंकर, जय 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 गंगा जय जय भागीरथी, जय जय गंगा जय जय भागीरथी.